नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या असून सर्वच पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा महाराष्ट्रामध्ये होत आहे. मात्र महायुती सरकारच्या दिग्गज नेत्यांच्या सभांना लोकच नसल्यामुळे रिकाम्या खुर्च्यासमोर सभा घेण्याची नामुष्की महायुतीच्या नेत्यावर येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला सर्व रिकाम्या खुर्च्या असल्याने त्या भाजपच्या नेत्यावर ते संतापले आणि आपली सभा आवर्ती घेत ते पुढच्या ठिकाणी गेले. त्यांचा तो व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. राज्यात विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू असतानाच अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहे. त्यामध्ये अमित शहा, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार असे अनेक नेत्यांच्या सभा होत असताना देवेंद्र फडणवीस यांना मराठा आरक्षणाचा फटका बसलेला दिसत आहे. 2 दिवसापूर्वी अमित शहा यांची सांगलीत सभा पार पडली. त्यामध्ये त्यांच्या सभेत लोकच आली आली, मात्र भाषण सुरू होताच ते उठून गेली. त्यामुळे रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करण्याची देशाच्या गृहमंत्री अमित शहा यांना वेळ आली. आता देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा तोच तसाच अनुभव आलेला आहे. आपण बघू शकता, देवेंद्र फडणवीस समोर भाषण करत आहेत आणि समोर रिकाम्या खुर्च्या आहेत. त्यामुळे रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करण्याचा एक वेगळा विक्रमच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या नावावर होईल की काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होत आहे. आता उद्धव ठाकरेंच्या लाखोच्या सभा, शरद पवार यांच्या सुद्धा जंगी सभा होत असताना भाजपला मात्र मराठवाड्यात लोक येत नाहीत. लोकांनी भाजपला नेस्तनाबूत करून भाजपला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं ठरवलं असंच दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपचा सुपडा साफ महाराष्ट्रात होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.